नमस्कार, मी राधिका आणि Radhikas Recipeमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण एकदम गावरान पद्धतीने हिरव्या वाटणातली दोडक्याची भाजी तयार करणार आहोत. तर त्यासाठी काय काय साहित्य लागणार आहे ते आता बघूया. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. तर पहिल्यांदा आपल्याला याचे सालं काढून घ्यायचे आहे दोडक्याचे. एकदम गावरान पद्धतीने आपल्याला भाजी तयार करायची आहे हिरव्या वाटणातली. अगदी खेडेगावामध्ये करतात त्याप्रमाणे आपल्याला भाजी तयार करायची आहे. भरलेल्या दोडक्याची भाजी करायची आहे आपल्याला. बघू शकता अशा प्रकारे मी सर्व सालं काढून घेतलेले आहेत. आता आपल्याला हे छोटे छोटे काप करून यामध्ये मसाला भरायचा आहे. तर आता आपण मसाल्याची तयारी करून घेऊया. वाटणासाठी पहिल्यांदा आपल्याला शेंगदाण्याचं कूट टाकून घ्यायचं आहे तीन चमचे. माझे चार ते पाच दोडके आहेत तर त्यासाठी मी कूट टाकलेला आहे तीन ते चार चमचे. त्यामध्ये आपल्याला कोथिंबीर टाकायची आहे भरपूर आणि कढीपत्ता, पाच सहा लसूण पाकळ्या, यामध्येच अर्धा कट केलेला कांदा आणि मिरचीची पेस्ट आहे एक चमचा. मिरचीची पेस्ट तुमच्या आवडीनुसार टाका तुम्ही. या ठिकाणी मी दीड चमचा टाकलेली आहे. आता हे वाटण आपल्याला मिक्सरमधून ग्राइंड करून घ्यायचं आहे. बघा अशा पद्धतीने मी वाटण तयार करून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे आणि थोडीशी हळद टाकून घ्यायची आहे. वाटण आपलं तयार झालेलं आहे. आता हे वाटण आपण एखाद्या प्लेटमध्ये काढून भरून घेणार आहोत. एकीकडे मी दोडके देखील धुतलेले आहेत. आता छोटे छोटे काप करून आपल्याला तयार केलेला मसाला यामध्ये भरून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने दोन काप करायचे आहेत मध्यभागून. अशाच पद्धतीने आपण सगळे दोडके कट करून घेऊया. आता आपण वाटण भरून घेऊया. आपल्याला यामध्ये जेवढं मावेल तेवढं वाटण भरून घ्यायचं आहे.
अशी भाजी तुम्ही एक वेळेस नक्की करून बघा, तोंडी लावण्यासाठी एकदम जबरदस्त अशी आहे. भाकरीबरोबर पोळीबरोबर खूप छान लागते ही भाजी. आपल्याला जास्त रस्सा बनवायचा नाहीये, घट्ट घट्टच करायची आहे तोंडी लावण्यासाठी. जशी आपण भरलेल्या वांग्याची भाजी करतो त्याप्रमाणे भाजी करायची आहे. एकदम सोपी पद्धत आहे आणि घरगुती साहित्यामध्ये होते आणि खायला देखील खूप अशी चविष्ट होते. आता अशा पद्धतीने आपण सगळी दोडकी भरून घेऊया. बघू शकता या ठिकाणी मी सर्व दोडकी भरून घेतलेली आहेत. आता आपण भाजी फोडणी द्यायला घेऊया. कढईमध्ये दोन चमचे तेल टाकून घेऊया. तेल तापलेलं आहे, मोहरी टाकून घेऊया. मोहरीनंतर जिरं थोडंसं टाकायचं आहे, हळद अर्धा चमचा आणि भरलेली दोडकी टाकून घ्यायची आहे. आपण लाल चटणीची तर नेहमीच बनवतो, पण अशी हिरव्या वाटणातली भाजी नक्की करून बघा, एकदम जबरदस्त अशी लागते आपल्याला भाजी ही. थोडा वेळ आपण आता वाफवून घेऊया. भाजी आपली जवळपास वाफलेली आहे. आता यामध्ये थोडंसं यामध्ये अर्धा चमचा धनेपूड टाकून घ्यायची आहे आणि थोडंसं हिंग टाकायचं आहे, याने भाजीला वेगळी टेस्ट येते थोडी. आणि आपल्याकडे असेल तर कारळाचं कूट टाकायचं आहे थोडंसं. कारळाचं कूट असलं तरी जमतं आणि नसलं तरी काही हरकत नाही, पण शक्यतो कारळाचं कूट सर्वांकडेच केलेलं असतं तयार, त्यामुळे टाकायचं थोडंसं. भाजी एकदम छान आणि दाटसर होते त्यानं. आणि हे आपण मिक्सरमधून वाटण केलेलं होतं त्याचंच पाणी थोडंसं टाकायचं आहे.
बघू शकता भाजी एकदम छान आणि सुरेख असा कलर आलेला आहे भाजीला. भाजी जर तुम्हाला घट्ट हवी असेल तर पाणी थोडं कमीच वापरायचं आणि पातळ जर रस्सा हवा असेल तर मग पाणी वापरायचं थोडं जास्त. आता आपण भाजी थोडीशी अजून वाफवून घेऊया. बघू शकता भाजी आपली छान प्रकारे शिजलेली आहे आणि रंग तर खूप सुरेख आलेला आहे भाजीला. बघू शकता कलर खूप छान आलेला आहे. जर तुम्ही माझ्यासारखी पद्धत वापरली तर भाजी एकदम चविष्ट आणि भन्नाट अशी होणार आहे. तर चला आता आपण लगेच भाजी सर्व करायला घेऊया. आपली हिरव्या वाटणातली गावरान पद्धतीने दोडक्याची भाजी तयार झालेली आहे. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.